बैलगाड्याच्या शर्यती सॉलिड.
अरे नाही, तुम्ही बोलताय तुमचं कन्व्हर्सेशन, बाकी काही नाही.
कोकणात
हे बैलावरून बोलताय ना, हे लोकांना आवडतं.
नाही नाही, आणि कोकणात आमच्या इथे कसं होतात बैलगाडी शर्यती, दोन बैलगाड्या एकत्र सोडतात आणि मग तो टायमिंग काउंट करतात, टायमिंग. आणि इकडे ज्या घाटावर सोडतात ना 8-8, 10-10 गाड्या
टायमिंग मध्ये नाही नाही, सेकंदावर असतो, कधी कुठे मिनिटावर असतो.
हा मिनिटावर. आमच्या इथं जो मैदान आहे ना तो 1 मिनिटाच्या पुढेच ठेवतो, 1 मिनिट सव्वा मिनिटापर्यंत.
पुण्याचा तो कोण फडके,
अरे अलिबागचा तो इकडचा वारला ना फुल सोन्यावाला, तो कोण तो इकडचा रायगड जिल्ह्यातला अलिबागचा, हा तो
तोच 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 रायगडचा का? पुण्याचा पण भारी होता फडके.
फुल पैसा त्याचा नाही, त्याचा राडा होता ना.
आता आमच्या गावी शूटिंग झालेली ना बैलाची पूर्ण रेस, ती बाकी जत्रा असते, यात्रा निंबा शेवंतमा यात्रा असते, तिथली पूर्ण यात्रा आम्ही आमच्या इकडे पूर्ण भरते, फुल यात्रा, आणि बैलाची रेस पण असते तिकडे.
बैलगाडी शर्यती एक परंपरा आहे आता.
शर्यत म्हणजे शर्यतच असते तिकडे, बक्षिस पण भरपूर आहेत, 1 लाख 1.5 लाख.
आमच्या इथे पहिलं बैलगाडी जेव्हा पार असायची माहिती, पार खेळ असतो ना, तो टोचायचो बैलाला आणि मग ती बंदी
हा,
टोचायचं नाही, ते असते ते काठी, आपली लांब काठी असते बैलाला मारायची,
केली. नाही ना त्याला टोप, हा, आणि त्याला तो खिळा मारलेला असायचा,
अरे त्याला खिळा असायचा.
खिळा असतो आणि खिळा तो हा तो
त्याच्याने काय व्हायचं, बैल गरम व्हायचा, मग बैल
अरे
पळतो जास्त.
पळायचा पहिला.
गरम व्हायचं काय, रक्त यायचं पण
हा अरे माझे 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 पप्पाच होत.
रक्त काय, अरे अख्खे तोंडामधून डसतेच माहितीये का, जे रेस चालवतो ना तो बैलगाडा शर्यत चालवतो ना, तो अख्खा शेपटीला डसतो माहितीये का, डसला का तो बैल आणि
जसं आपल्याला
चवताळतो.
पुन्हा रागावतो आणि चकाळतो, म्हणजे चकाळला का धावायला फक्त
काटा जर टोचला तो पडतो, आपल्याला काटा टोचला एवढा त्यांना तर मग माझे
मग असं
ते
माझे स्वतः
असते.
आहे, ते जरा चुकीचं आहे. मग ते बंदी केली ना त्याच गोष्टी.
मग बंदी केली ना, बंद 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 केलं.
चुकीचं नाही, बंद केले ना मग ती काठी बंद केली आता, आता काठी नाहीये.
आता काठी पण नाही, चाबूक असायचा, चाबूक
आता फक्त
चाबूक आता आहे.
तो पण बंद. आता काय फक्त शेपटी काय करा हात आणि मिनिट,
आता शेपटीला हे करतात,
दोन्ही हाताने असे फुल म्हणले की डायरेक्ट बैल
हा त्या हाताने हाताने तू काय,
पळतात.
जाईल
हा
हा हो.
डायरेक्ट एका सेकंदात तिकडे.
माझे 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 वडील स्वतः बैलगाडी हाकलायचे ना.
एक आहे, त्यांची काळजी घेतली जाते म्हणा, खूप खूप काळजी घेतली त्यांची.
हा, नाही पण लाड करतात तेव्हा एवढा लाड पण करतात ती लोक.
हा ना, लय बेकार.
लाड खतरनाक ना भाई.
अरे आपल्याला वाटतं ते मारतात, पण त्याच्यानंतर जी मग हळद मग ती जखम होते ना, ते बघून त्यांना रडायला येतं, तेव्हा जोश असतो रे एक मिनिटात.
त्यांना खायला त्यांना खायला, त्यांना पियायला, त्यांना अख्खी गावठी दारू असते पियायला, त्यांना खायला पियायला सगळं असते आपल्या इकडे.
आणि जर त्याच्यात जिंकला ना तो बैल तर मग तू
मग जिंकला म्हणजे काय बक्षीस घेतो तो, आणि जरी जिंकला नाही, पहिली शर्यत जरी त्याची तुटली तरी दुसऱ्या
बघ, पैसे मिळतात ना.
अरे पैसे नाही, 5,000 10,000.
अरे पण लोक जास्त पैशासाठी नाही.
आमच्या इकडे जे होतं ना पारितोषिक ते 10,000 आणि 10
हा.
मला सांग ना.
मान असतो की बाबा मुलेस
हा,
आणि आमच्या इकडे बक्षीस किती माहिती का? 1 लाख, 1.5 लाख,
ते ते मोठ्या मोठ्या
मी तुला एक सांगू का, ज्यांचे बैल आहेत,
1 लाख 51,000.
आरबीर असतो,
ऐक ना ऐक ना, ज्यांचे बैल आहेत ते का कमी पैसे नाही, त्यांच्याकडे अशा रकमेपेक्षा पण केवढा तरी पैसा आहे.
बकासूरची किंमत किती झालेली?
करोड मध्ये मागतायत त्याला, विकतच
बकासूरची करोड काय, अरे त्याला किती पैसे त्याला असं आहे.
मग मी तेच सांगतो ना, लोकांचा तोच आहे रे मान, फेम, सन्मान, ती हे पाहिजे ते सगळं.
त्यांना पैसे नाही, पैसे काय महत्वाचे.
पैशाच्या भरोश्यावर नाहीत ना तो बकासूरवाला, तो पैसा लागत नाही बोलतो का. या बैलाने मला जेवढी साथ दिली तेवढी मला कोणीच नाही दिली. आणि या बैलामुळे आहे ना मी या बकासूर, तो काय बोलतो, या बकासूरमुळे मी जेवढा आहे ना तेवढा कोणाचमुळे नसेल.
बैलामुळे तर तो अख्ख्या महाराष्ट्रात ओळखायला.
बकासूरला किंमत कोणी काढू पण नाही, म्हणजे एवढी बकासूरची किंमत आहे.
बकासूर हा एवढाच छोटासा बैल, त्याच्यासोबत तो
सो
पळतो रे भाई.
सोन्या पळायचा, तो एवढा आहे.
मित्रांनो, हे एंडलेस चर्चा आहे ऍक्च्युली बैलांच्या शर्यती महाराष्ट्रात.
प्रत्येकाकडे आपापली एक काय म्हणतात आवड आहे, ओढ आहे, सगळ्या गोष्टी आहेत. सो बघूया आता विशाल कधी येतोय. सगळं सामान घ्यायला पाठवलंय की there is म्हणजे नेहमीप्रमाणे आज पण उशीर केलेला आहे. आता मला वाटतं की 12 किती वाजले रे पोरांनो? 11:23 झाले आहे. मला वाटतं आज परत आम्हाला तेवढाच वेळ होणार आहे. काय हरकत नाही, बघूया, भेटूया. तर welcome back मित्रांनो, आपण शूटच्या लोकेशनवर सेटअप सगळा झालेला आहे. हे आपलं तुम्ही बघू शकता. Before shoot we are having kachori ज्या ओमकारने आणल्या, ती पिशवी लावा आधी.
थांब थांब, बंद नको करू. पुढे पूर्ण बंद झाला होता.
तर हा विषय आहे. हा बघा टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी वाला विषय आहे काही त्या.
आणि क्वालिटी क्वालिटी म्हणजे आता
हा आपला एक कॅमेरा, हा एक मोबाईल, अशा पद्धतीत शूटचं छोटा मोठा आमचा तांजाम आहे. हे आमचे निलेश कुटे शेठ इथं बसले आहेत.
भाई लाईट का गेली?
हे आमचे आज कवीचं पात्र करणारे कवी कोण आहे ते?
कवी अचानक
अचानक कवी अचानक.
कवी भेंडो.
तो लाईट गेला वाटतं, लाईट गेला काय? होय.
हल्ला.
नाही गेला.
अरे गेली लाईट, तिकडून लाईट जाते ते आज काय रे?
पाऊस पण आहे ना तिकडे आपला.
लाईट जाते, गेली लाईट.
संध्याकाळी पाऊस पडत असतो तिकडे दिसतंय सर्व.
आता एकदम वातावरण क्लिअर आहे.
मोबाईल तरी आहे मोबाईल.
आता बोलचाल हळूहळू. तर मित्रांनो, due to some weather issues खूप भरपूर पाऊस होता आणि अजिबात लाईट नव्हतं शूट करायला शेवटच्या पॉडकास्टसाठी. तरीही आम्ही 2 पॉडकास्ट केलेले आहेत. आणि आता तुम्ही म्हणाले इथे कोणच नाही आहे. ॲक्च्युली विशालची गाडी तिथे, विशाल बोलतोय हर्षल सोबत. तर आम्ही आता इथून निघतोय जेवणाकडे. ऑलमोस्ट 5 वाजले, विशाल आला. तर त्यामुळे एकच पॉडकास्ट राहिला जो निलेशचा होता. विशाल त्या खुर्च्या देतोय. You guys can see, आपल्यासाठी एवढी मेहनत करणारा एकमेव व्यक्ती सध्या, म्हणजे सगळेच करतायत पण विशालची जरा अति आहे त्या सगळ्यात मदत, मेहनत. खरं तर या वातावरणात खूप सुंदर वाटतंय. Let me show you guys this all things. सगळा पाऊस पाऊस आणि पाऊस आहे. वातावरण फारच सुंदर आहे. खरं तर या वातावरणात असं वाटतं झोपावं, पण हे मला वाटतं ते बँड्राला असणार आहे असं.
ते बिचारे ते पाहू काय म्हणतात आराम करतायत, पावसापासून वाचून भिजायचं नाही त्यांना. सो भेटूयात आता, आम्ही जेवायला चाललोय, जेवून आम्ही पुढे घरी घराकडे. सो मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा व्लॉग ऑलमोस्ट म्हणजे आजचा पॉडकास्टचं सेशन संपलेलं आहे, जस्ट because इथे भरपूर पाऊस होता, आम्हाला शेवटचा Podcast shoot नाही करता आला, लाईटच नाही आणि 5 वाजले आणि आमच्याकडे काहीच उरलं नाही, म्हणजे अंधारच आहे आता. सो जेवढा डे लाईटमध्ये शूट करता आलं तेवढं नक्कीच केलंय. विशाल आला, ते चेअर्स वगैरे द्यायला गेला होता, म्हणजे आपल्याला चैतन्याच्या भावाने म्हणजे रशीशच्या भावाने अवेलेबल करून दिल्या होत्या. तर आम्ही बाकीचे ऑलरेडी लोकेशनवर पोचले जेवणाच्या, आम्हीही तिथे चाललेलो आहोत. तर आम्ही निघतोय. तो स्टँड बघ खाली पडलाय. Me show you guys. So भेटूयात. काय आलं तर कर तिथे धुशील ना भावा. जल्दी आवशो रे, जल्दी आवजो, बारिश गए तो लवकर जाऊया तिथे. तो भेटूयात पुढच्या गोष्टींसोबत, तुम्हाला दाखवतो सगळ्या पुढच्या गोष्टी. बाय. Welcome back मित्रांनो. Podcast काही नीट झालं नाहीत, म्हणजे दोनच शूट झालेले आहेत, एक शेवटचा आणि विण्याचा राहिला आपल्या. आणि मग इथे आता आम्ही इथे कोळसाला जेवायला आलोय.
मी असा हात करतो. मला तुझा मी करतो, नाही पाणी सगळे
As per last time आम्ही पॉडकास्टच्या नंतर जो जेवणाचा भाग होता तो मला शूटच करता नाही आला, काही दाखवताच नाही आला.
नंतर मी करतो.
तेव्हा बोललो मी आज दाखवणार आहे. हे आपली कार्टी आहे ती, थांबा मी फिरून दाखवतो. हा एक आहे, हे बेन एक आहे, ते एक बेना आहे, हे एक बेना आहे, हे चाचा मियाँ मटन मियाँ वाले की है आज.
म्हणजे सूर्याचं केवढा प्रमोशन करतात लोक.
और हम लोग का इधर किधर गए भाऊ मॅच बघायले.
मला नाही मी फक्त घरची एवढी आवडली. 100 त्या खाली काय खाली काय
तो किती विकेट गेले
अजिबात मेरे को पसंद नाही आली.
पंजा खोला, पंजा खोला
बोल तो
स्टार्टिंग बघितली
इंडिया ने पंजा, और 5 विकेट बाकी,
पंजाब
2 दिवस होता ना, समोर समोर लागला होता ना सीन.
माँ कसम जीतेंगे.
हाँ कसम जीतेगी, सबका बदला लेगा तेरा.
मजा आली.
सलाम बाबा. ए भिड़ू, क्या बोलता है?